नमस्कार, महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधूंना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण गोपनीय अहवाल सन 2023-24 यात कसे भरायचे ते आपण पाहणार आहोत. नवीन पद्धतीचे जे गोपनीय अहवाल आहेत त्यामध्ये परिशिष्ट अ मध्ये मूल्यमापन अहवालाचा कालावधी हा 1/4/2023 पासून 31/3/2024 या दिनांकापर्यंत जायचं. या कालावधीमध्ये आपण मूल्यमापन यावर्षी करणार आहोत. 1 एप्रिल ते 31 मार्च असं हे मूल्यांकन वर्ष राहणार आहे 23-24. सर्वप्रथम तुम्ही प्रतिवेदन करावयाच्या शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी म्हणजे आपलं स्वतःचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर प्रवर्ग खुला ओपन आपला जो असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, आपलं पद टाकायचं आहे, प्राथमिक शिक्षक किंवा असिस्टंट टीचर, उपशिक्षक पण टाकू शकतात. सध्याच्या पदावर नियुक्तीचा दिनांक आपला जो काही असेल ते टाकायचा आहे. प्रशासकीय विभाग जी प प्राशा आपली जी शाळा असेल तिचं नाव इथं टाकायचं आहे. त्यानंतर प्रतिवेदन अधिकारी मध्ये सर्वप्रथम केंद्रप्रमुखाचं नाव टाकायचं आहे आणि तिथं खाली समोर कालावधी आहे त्यामध्ये 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 असा कालावधी टाकायचा आहे. त्यानंतर शिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, पुनर्विलोकन अधिकारी हा शिक्षण विस्तार अधिकारी असतात. काही ठिकाणी शिक्षण प्रशिक्षण अधिकारी पण असतात, ते टाकायचे किंवा ते. त्यानंतर बघा दुसऱ्या पेजवर यायचे. यामध्ये प्रतिवेदन काळातील रजा इतर अनुपस्थितीचा तपशील आहे. यामध्ये आपण वर्षभरामध्ये आपण ज्या काही रजा घेतलेल्या आहेत त्या मग मेडिकल असतील, अर्जित असतील किंवा इतर आणखी तुमच्या कोणत्या असतील त्या रजेचा तपशील, त्याचा कालावधी आणि त्याचा प्रकार, रजेचं नाव, कालावधी, प्रकार इथं आपल्याला टाकायचा आहे. इतर प्रकारचे काही असेल गैरहजर वगैरे काही कारणास्तव तर ते इथं टाकायचं आहे. त्यानंतर खाली जो मुद्दा आहे तो आहे प्रतिवेदन काळात घेतलेल्या प्रशिक्षणाचा तपशील. आपण या वर्षामध्ये जे काही प्रशिक्षण घेतले त्याचा दिनांक तुम्हाला इथे टाकायचा आहे.
इथं दिनांक टाकायचा आहे, किती दिवसाचा होतो, कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत, कोणत्या संस्थेमार्फत घेण्यात आलं डाएट, त्यानंतर प्रशिक्षणाचं नाव, अध्ययन अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व CC हे जवळपास सर्वांचं यावर्षी झालेलं आहे. त्यानंतर खाली जो मुद्दा आहे, मागील वर्षाच्या दिनांक 31 मार्च अखेरचे वार्षिक मालमत्ता विवरणपत्र हे आपण संबंधित प्राधिकाऱ्याकडे सादर केल्याचा दिनांक हा गेल्या वर्षीचा 31 मार्च 2023 हा दिनांक असेल. त्यानंतर बघा, भाग 2मध्ये धारण केलेल्या पदावरून करणे अपेक्षित असलेल्या कामांचे थोडक्यात वर्णन आपण इथं दिलं आहे. 100% पतनोंदणी करणे, उपस्थिती टिकवणे, विद्यार्थ्यांमध्ये मूलभूत क्षमता विकसित करणे, निपुण भारत कार्यक्रम राबवणे, वर्गातील मुलांमध्ये क्षमता विकसित करणे, अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे व्यवस्थापन करणे, मुलांचे रीड टू मी ॲपवर इंग्रजी वाचनाचा सराव घेणे. याच्या व्यतिरिक्त आपण जे काही उपक्रम शाळेत घेतले ते पण आपण इथं नोंदवू शकता. त्यानंतर 2मध्ये वार्षिक प्रतिवेदनाच्या कालावधीकरता नमूद केलेल्या कामाचे उद्दिष्ट, मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान अभियानाची अंमलबजावणी करणे, तसेच अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे व्यवस्थापन याची पण अंमलबजावणी करणे, असे तुम्ही उद्दिष्ट लिहू शकता. 3. वर्षभरात सदर कालावधीत पार पडलेल्या 4-5 महत्त्वाच्या व उल्लेखनीय कामाचे संक्षिप्त वर्णन. 6 ते 14 वयोगटातील मुलांची 100% पतनोंदणी, 100% उपस्थिती हे आपलं पहिलं उद्दिष्ट असतं. पुन्हा वर्गात Diksha app, read to me app इत्यादी अशा प्रकारच्या डिजिटल साधनांचा वापर करणे, यूट्यूब असेल, गुगल क्रोम असेल, नियमित वापर केला. 100% मुलांना मूलभूत क्रिया करता येण्यासाठी गटनिहाय व विद्यार्थीनिहाय नियोजन केले. अध्ययन अध्यापन प्रक्रियेमध्ये विद्यार्थीनिहाय नियोजन केले, मुलनियोजन केले, अशा गोष्टी तुम्ही इथं लिहू शकता. जे उद्दिष्ट पूर्ण होऊ शकली नाहीत त्याकरता आलेल्या अडचणी तुम्ही तुमच्या प्रत्येक शाळेच्या आणि आपापल्या लेवलवर लिहू शकता, किंवा मुलं स्थलांतरित झाल्यामुळं शाळेत येऊ शकली नाहीत किंवा उपस्थिती 100% होऊ शकली नाही किंवा परसबाग करता आली नाही किंवा कंपाऊंड वॉल एखाद्या शाळेला अशा काही अपवादात्मक अडचणी असतात त्या आपण इथं लिहू शकतो. कार्यक्षमता वाढविण्याकरता स्वतःच आवश्यक वाटते असे प्रशिक्षणाचे क्षेत्र, आपल्याला कोणत्या गोष्टीचं प्रशिक्षण आवश्यक असं आहे असं वाटतं किंवा व्हावं असं वाटतं. तंत्रज्ञानामध्ये जे नवीन बदल आहेत किंवा गुगल क्लासरूम, ऑनलाईनच्या नवीन नवीन पद्धती याचं प्रशिक्षणाची आपण शिफारस करू शकतो. त्यानंतर मागील वर्षाचा 31 मार्च अखेर वार्षिक मालमत्ता विवरणपत्र संबंधित प्राधिकारी सादर केले आहे का? होय, इथं नाहीला कट करायचं. सादर केले असल्याचा दिनांक जो पहिला टाकलेला आहे 31 मार्च 2023 असा टाकायचा. त्यानंतर या ठिकाणी आपली स्वाक्षरी करायची इथं आणि खाली नाव टाकायचं, पदनाव प्राथमिक शिक्षक. या ठिकाणी आपण जिथं राहतो तिथलं नाव टाकायचं आणि दिनांक टाकायचा 31 मार्च 2024. इथं काय टाकायचा 31/3/2024 असा दिनांक टाकायचा. तर अशा प्रकारे जे कर्मचाऱ्यांनी जी माहिती भरायची ती आपण पाहिली की एवढा माहिती आपण कर्मचाऱ्याने भरायची असते, शिक्षकाने भरायची असते. आणि पुढची जी पानं आहेत ते जे प्रतिवेदन अधिकारी असतात, पुनर्विलोकन अधिकारी असतात ते भरत असतात. ते पण आपण त्यांची थोडीशी छोटीशी शॉर्टमध्ये माहिती घेऊया. आता हे जे प्रतिवेदन अधिकाऱ्याने लिहायचा मूल्यमापन नमुना आहे, यामध्ये भाग 2, 3, 4 अशा पद्धतीने प्रतिवेदन अधिकारी त्यामध्ये मार्क देत असतात. दोनपैकी मूल्यमापन प्रत्येक उद्दिष्टानुसार होत असतो आणि त्यानुसार मग CR ठरत असतो. त्यानंतर प्रतिवेदन अधिकारी अशा आपल्या कामाच्या नोंदी पण करत असतात. 100% पटनोंदी, 100% उपस्थिती, मागासवर्गीय विद्यार्थी मुलांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून दिला, अशा प्रकारचे आरोग्यविषयक चांगल्या सवयी लावल्या. त्यानंतर असे गुण दिले जातात उद्दिष्टानुसार. यामध्ये प्रत्येक उद्दिष्टानुसार जेवढे काही गुण आहेत त्यापैकी किती गुण पडले इथं दिले जातात आणि यावरून मग आपलं मूल्यमापन करण्यात येतं. त्यानंतर शेवटी कार्यपूर्तता, वैयक्तिक गुणवैशिष्ट्ये, कार्यक्षमता, एकूण प्राप्त गुण आणि त्यापैकी प्रतिवेदन अधिकारी 1, प्रतिवेदन अधिकारी 2 यांचं मूल्यांकन आणि त्यावरून हा शेरा ठरवला दिला जातो. ब प्लस निश्चित चांगला किंवा असं तुमच्या तुमच्या कामगिरीनुसार. तर अशा पद्धतीनं आपण आज गोपनीय अहवालाविषयी माहिती पाहिली. नवीन पद्धतीचे सन 2023-24चा गोपनीय अहवाल कसा भरायचा, त्यामधल्या छोट्या मोठ्या चुका होणार नाहीत या दृष्टीने मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच शैक्षणिक संबंधित माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपणासाठी घेऊन येत असतो आणि त्यासाठी मेहनत बी लागते, त्यामुळे तुम्ही नक्कीच त्याला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना, आपल्या इतर सहकाऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्याचा पण त्यांना फायदा होईल. तर पुन्हा भेटूया. धन्यवाद.